विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. जालना जिल्ह्यातल्या भोकरदनमधलं लोणगाव हे रताळ्याचे आगर म्हणून ओळखलं जातं. गेल्या 15 वर्षापासून इथले शेतकरी रताळ्याची शेती करत आहेत. इतर राज्यातही रताळ्याची विक्री करून हे शेतकरी लाखो रुपयांची उलाढाल करत आहेत. जाणून घेऊयात त्याविषयी.
जालन्याच्या भोकरदन तालुक्यातल्या लोणगावातल्या शेतकऱ्यांनी गावाला एक नवीन ओळख निर्माण करून दिली आहे. 4000 लोकवस्ती असलेल्या या गावातल्या सुमारे 300 शेतकऱ्यांनी किमान 5 ते 10 गुंठे जमिनीवर रताळाच्या पिकाची शेती घेण्याचा विचार केला. सणासुदीच्या काळात विशेषतः उपवासाच्या निमित्तानं रताळ्याला खूप चांगली मागणी असते. म्हणूनच गेल्या 15 वर्षांपासून या गावातले शेतकरी रताळ्याचे पीक घेत आहेत. रताळ्याचे आगार अशीच या गावाची नवीन ओळख निर्माण झाली आहे. गुलाबी रंगाच्या अतिशय गोड अशा या रताळ्याच्या पिकामुळे या गावात आर्थिक सुबत्ता आली आहे. बाजारातही रताळ्यांना चांगला भाव मिळतो आहे. राज्यातून पुणे, नाशिक, नागपूर, वाशिम, जळगाव, इंदोर या शहरातून व्यापारी या ठिकाणी रताळ्यांच्या खरेदीसाठी येतात. तसंच दिल्ली आणि इतर राज्यातही इथल्या रताळी पाठवली जातात.
रताळाची शेती आवर्जून केल्या जाते, कारण रताळं हे असं पीक आहे की याला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त आहे. त्यामुळं की आमच्या इथे कमीत कमी अर्धा एकरपासून तर 3-4 एकरपर्यंत लोक रताळाची लागवड करते. कसं की याला खर्च नाही आहे, याला केमिकल लागत नाही, काही नाही, काही नाही, खत लागत नाही, औषध लागत नाही, काहीच नाही, फक्त पाणी आणि अगोदर अगोदर फक्त गवताचं रक्षण करायचं.
नियोजन करत शेतकरी या पिकाची शेती घेतात. साधारणतः फेब्रुवारीमध्ये पीक लावलं जातं, जुलैमध्ये काढणी केली जाते आणि त्यातूनच बियाणं वेगळं काढलं जातं. पिकाला पाण्यासाठी तुषार किंवा ठिबक सिंचन व्यवस्थेचा वापर केला जातो. तसंच पिकावर कोणत्याही प्रकारची फवारणी केली जात नसल्यानं या पिकांच्या वेलींचा उपयोग गुरांना खाद्य म्हणून घातले जाते. एका एकरात सुमारे 200 ते 300 क्विंटल पीक घेतलं जातं. त्यातून सुमारे 2 ते 3 लाखांचं उत्पन्न शेतकऱ्याला मिळतं. यासोबतच बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांकडून सुमारे 8 ते 10 लाखांची उलाढाल होते.
हे पीक असं हे 8 ते 10 महिन्याचं पीक आहे. आणि शिवरात्रीच्या वेळेस काय होतं की बाहेरगावचे व्यापारी इथं येते, ते जागेवरून माल नेते, त्याच्यामुळं कुठं न्यायचं काम नाही, आणायचं काम नाही, काहीच नाही. 1000, 1200, 1500 रुपयापर्यंत भाव देऊन जाते. त्याच्यामुळं एकरी कमीत कमी 2, 2.5, 3 लाखापर्यंत उत्पन्न होतं. तर अशी कमीत कमी आमच्या गावात 100 ते 200 एकर, 300 एकर, 400 एकरपर्यंत रताळाची लागवड होती. तर 8-10 कोटी रुपयाचं सहज उत्पन्न होतं गावात.
राज्यात यंदा समाधानकारक पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी रताळ्यांच्या शेतीवर भर दिला आहे. या गावात रताळ्याच्या पारंपरिक शेतीतून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा दिला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.